नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 11वा. कथासार. मागील अध्यायामध्ये बाळप्पा मुरगोड क्षेत्री आल्याचे वर्तमान कथन करून ग्रंथकाराने मुरगोड येथे पूर्वी वास्तव्य केलेल्या चिदंबर दीक्षित नामक सत्पुरुषाचे अवतार कार्य देखील कथन केले आहे. त्याच मुरगोड क्षेत्री बाळप्पांना अक्कलकोटस्थ श्री स्वामींविषयीची माहिती सर्वप्रथम समजली. मात्र तेथील ब्राह्मणांनी बाळप्पांना अक्कलकोट येथे जाण्याआधी गाणगापुरास जाण्याचा सल्ला दिला. म्हणून बाळप्पा मुरगोड येथून गाणगापूर ग्रामी येऊन दाखल झाले. गाणगापूर येथे मनोकामना धरून अनेक भक्तजन येत असत. कुणी संततीसाठी, कुणी संपत्तीसाठी, कुणी सुख व समाधानासाठी, तर कुणी प्रतिष्ठेच्या हव्यासापोटी गाणगापूर क्षेत्री दाखल होत असत. बाळप्पा मात्र सद्गुरू भेटीचा ध्यास घेऊन गाणगापुरास आले. येथे आल्यावर त्यांनी स्वतःला सेवा कार्यात झोकून दिले. नित्य स्नान, माध्यान्ह स्नान, संध्यावंदन, जप ध्यान, नामस्मरण करीत दिनक्रमण करणारे बाळप्पा मधुकरी मागून स्वतःचा उदरनिर्वाह करीत असत. पुढे महिनाभराने बाळप्पांना स्वप्न दृष्टांत घडला. त्यात तीन यतिमूर्तींचे दर्शन त्यांना घडले. त्यानंतर 15 दिवसांनी अन्य एका स्वप्न दृष्टांतामध्ये त्यांना एका ब्राह्मणाने अक्कलकोट येथे स्वामी दर्शनास जावे असे सांगितले. बाळप्पांनी काही दिवस अनुष्ठानाचा नेम पुढे चालवला. त्यानंतर त्यांना काही शुभसंकेत प्राप्त झाले व अक्कलकोटास जाण्याविषयीचा दृष्टांत घडला. तेव्हा मात्र श्री नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्याने पुनीत झालेली गाणगापूर नगरी सोडून बाळप्पा अक्कलकोटाकडे रवाना झाले आणि श्री स्वामींच्या सेवा कार्यास प्रारंभ करते झाले. येथून पुढे त्यांना सातत्याने साक्षात श्री स्वामींची सेवा करण्याची संधी लाभली.
एकादश अध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात. यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीला जाईल निसंशय. फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परिमुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी. तेथे आपण जावोनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येवोनी सांगती तैसे करावे. मानला तयांसी विचार, निघाले तेथुनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवेकरी सेवा करीती. जेथे वाहे भीमरथी स्नान करती भक्तजन. पुत्र कामना धरोनी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगीजन आरोग्य. कोणी घालती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजन. कोणी करती गंगा स्नान नमस्कार घालती कोणी. तेथील सर्व सेवेकरी नित्य नियमे 2 प्रहरी. मागोनिया मधुकरी निर्वाह करती आपुला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी. जप ध्यान आटपोनी मागुती येती गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया माधुकरी. भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जप ध्यानी. असता जाता वासरमनी गंगा स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी. परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्ती करिता सोडुनी गृहसूतकांता. शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती.
पंचपक्वाने सेविती घरी, येथे मागती माधुकरी. मिळती कोरड्या भाकरी, उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास. परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखोनी ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेवोनी नित्य यावे आमुच्या सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानवले. 2 दिवस तैसे केले. पोट भरुनी जेवले, परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांचे घरी, मागोनी या माधुकरी. जावोनी या संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनी या बाहेरी बसोनी तिथे शिळेवरी. मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्रा त्यागिले. अतितर कष्ट सोसिले, सद्गुरु कृपा नोहेची. हीन आपुले प्राक्तन, भोग भोगवी दारुण. पहावे सद्गुरु चरण, ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशदिनी येती बाळप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यतिमूर्ती. येवोनी या दर्शन देती, बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येवोनी या आज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनी या ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्ट दारुण, त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत, तव तयासी एक पत्र शय्येखाली सापडले.
त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी. ऐसे पाहोनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान, परी ते न जाहले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षांतळी ठेवूनी वस्त्रांसी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलून या खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी, उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळप्पा पोचले येवोनी. नगरी रम्य देखिली, जेथे नृसिंह सरस्वती. यतिरूपे वास करती, तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकोन दर्शना ते धावती. तयांची जाहली गर्दी, यात्रा उतरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कान फाटे नागपंथी संन्यासी फकीर यती. रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन, कोणी भजनी नाचोन स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले.
पुण्य पावन देखोन नगरी, बाळप्पा तोषले अंतरी. पूर्वपुण्य तयांचे पदरी, जन्म सार्थक जाहले. बाळप्पा होऊनी सेवेकरी, स्वहस्ते करील स्त्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी, पुढीले अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध, जो केवळ सच्चिदानंद. विष्णुशंकरे अभेद, मित्रत्व ठेवो जन्मावरी. स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत. श्रोते सदा परिसोत, एकादशो अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.